व्हॅलेंटाईन्स डे असतो ना फेब्रुवारीमध्ये.
चार हजार
हां,
पूर्ण चालू पहिली
पाठवले, फोर्टीचे पाठवले.
चालू झाली.
गेली.
क्या बात आहे.
ते एक बल्ब शॉर्ट होता, तो शोधला, त्याला डायरेक्ट करून दिला.
हां,
खतरनाक आहे पण एकदम.
आम्ही दोघीच्या एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मला लक्षातच नाही की व्लॉग सुरू करायचा आहे. तर आज आहे एकतीस मार्च, युगचा बड्डे आहे उद्या. सगळे पाहुणे आलेले आहेत आमचे, माझ्या नणंदबाईंकडे गेलेले, ते पण येतीलच, घर पूर्ण भरून जाईल. युग झोपला आहे, त्याला आम्ही सकाळी मस्त गार्डनमध्ये घेऊन गेलो होतो, तो छान खेळला. त्याच्यानंतर आल्यानंतर आईंनी त्याला उपमा खाऊ घातला. माझंही पार्लरचं थोडं काम होतं, तेही मी करून घेतलं.
करंट बसवला डायरेक्ट का?
आणि आता आम्ही हे सामान निवडतोय की जे आम्हाला युगच्या बड्डेला रात्री थोडंसं आम्ही घरात डेकोरेशन करणार आहे, तर ते थोडंसं काढून ठेवतोय, म्हणजे तो सकाळी उठेल तर छान त्याच्यासमोर डेकोरेशन रेडी राहील.
बारीक असेल ना एकदम. काय म्हणतो?
त्याचीच तयारी सुरू आहे.
दोघं पकडले दोघं पकडले ना.
काय काय तयारी करणार आहे, काय काय नाही ते तुम्हाला दिवसभरात दाखवेलच. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
छान आहे का योगा? छान आहे का? सेम कलर आहे तुझा आणि माझ्याकडे सेम कलर.
आ सेम आहे का? हे मी शुभमच्या एंगेजमेंटला वापरता येईल ग मला हळदीसाठी. आणि हा मग एक एक्स्ट्रा केला बड्डेच्या दिवशी घालायला म्हटलं सकाळी. आता हे उघड म्हणा. ये छान आहे का कलर म्हणा? हा एक मी माझ्या दीदीसाठी ऑर्डर केला आहे आणि हा एक जो आहे हा माझ्या नणंदबाईंसाठी. तो असे दोन ड्रेस घेतलेत. मस्त आली आहे क्वालिटी, छान आहे एकदम कपड्यांची क्वालिटी. माझ्या याच्यावर ही काय म्हणता फ्लो डिझाईन अशी याची घेतली मी, कारण एक टिकलीचा झाला म्हटलं सेम सेम होऊन जाईल परत टिकली.
छान आहे, छान आहे. लॉंग स्लीव.
हम्म कपडे सगळ्यांचे सेमच आहे ॲक्च्युली. पॅन्ट पण छान आहेत ग कपडे. ही ओढणी, हा तेच बघू आता घालून कसे बसता.
फिटिंग छान बसायला पाहिजे स्ट्रेट. छान आहे पण.
आणि इथे आज सगळे ड्रेस मना दीदी उघडती आमचे. उघडा उघडा. हम्म.
युगा.
ओनली
ये मना दीदी ड्रेस दाखवती सगळ्यांना.
मला ओपन करता आलं होतं ना ड्रेस.
हा ड्रेसचं प्लास्टिक पिशवी होती ना बाळा.
हा,
तर हे दोन बॉटल्स आहे, एक आयराचं आणि एक युगचं. तर मना दीदीकडे सेम बॉटल होती आणि युगला छान सिप करता येतं म्हणून मग त्याला पण ती फर्स्ट क्रायवरनं ऑर्डर केली. कशी आहे ते दाखवते तुम्हाला. हा मना दीदी ओपन करणार. ये
आयडाची बॉटल. मी मी आयडाची बॉटल करते ना.
ये आयराची. हो युगा युगाची काढतोय.
आयडा नाही आहे ना पण इथं,
नाहीये ना, मग आपण देऊ ना तिला आल्यावर.
पण म्हणून मी करतेय.
ये नाही अशी काढ, अशी अशी बॉक्स असा कर.
अयो, निघत नाहीये मला.
येस उघडा.
या डन.
ढंटडान डडन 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 ढंटडान.
वाव, ते बघ.
अगं आयराला ना ब्लू कलरची अवेलेबलच नव्हती त्याच्यावर, म्हणून मग हा कलर घ्यायला लागला. ये
ये आयराची बॉटल.
येस. बापरे, ओळखलं का तू?
ए शेंडी, शेंडी कुठे आहे?
चला.
शेंडी बारकं झालं ग.
बारकं होऊन गेलं ग.
शेंडी कुठे आहे? शेंडी शेंडी ही शेंडी ही शेंडी.
मी खेळतो म्हणा खूप, मी खूप मस्ती करतो.
नारियल ट्री.
पाहतोय तो.
नुसतं पाहतोय तो. कोण आलं? कोण कोण आलं? चला
सगळ्या आजी आल्या,
चला चला
येडा.
सगळ्या आजी आल्या, सगळ्या आजी आल्या.
चला चला.
चला
बाबा कुठे गेले?
पाहतोय तो.
चला. बाबा खालीच बसता असे, आज नाही आले खाली आम्हाला घ्यायला.
नाही नाही, अरे ते रूम घेतली तिथं झोपेल होते, आता आले.
आत्ता झाले बाबावरती दहा मिनिटं झाले.
आम्हाला कळालंच नाही ना, मग ते फ्लॅट नंबर ते सांगायला.
अरे
हा का?
फोन केला.
चला चला घरात.
चला, मी बघितलं युगचे सगळे आजी आजोबा आत्या वगैरे सगळेजण आलेले आहेत. सगळ्यांचं इंट्रोडक्शन मी परत एकदा रात्री आम्ही जेव्हा एकत्र बसू तेव्हा देईलच. आणि माझ्या नवऱ्याचं काम काही संपत नाही आहे, ते कधी संपेल काय माहिती. आणि युग झोपला नाही दुपारी, त्याला खूप ट्राय केलं झोपायचं. मग आता आईंनी त्याला झोपवलंय. आईन ते सगळे भाजीपाला आणायला गेले आणि मला पण जायचं एक काम करायला, आपण आल्यावर बोलू.
तिखट आहे ना या.
तर ही माझी मम्मी आहे. ह्या रोहितच्या नाशिकच्या आत्या आहे.
लागतीलच ना आता.
मी यांना आत्याच म्हणते, त्या आई लागणार ना माझ्या, तरी पण मी आत्याच म्हणते कारण सगळे आत्या म्हणतात. ह्या माझ्या सासूबाई माहिती सगळ्यांना.
बाई, त्यांना पोरगी नाही तर पोरगी होऊन जायची मग का होता.
ह्या माझ्या लहान सासूबाई आहे, पण मग सगळे आत्या म्हणतात, मला पण चांगलं वाटतं.
चांगलंय, जाऊ दे, काही नाही ग बाई, कसं जाऊ दे.
आणि ह्या माझ्या नाही, या मधल्या सासूबाई आहे, ह्या लहान सासूबाई, मी उलट बोलली. तर आधी तेवढे आपले फॉलो, आत्ताही फॉलोअर्स नाही आपले. मस्त डान्स वगैरे केला होता, ते तुम्ही बघितलं नसेल तर इंस्टाग्रामवर जाऊन बघा. आणि परत नंतर आमच्या काय काय गप्पा होतात तुम्हाला दाखवते. मला जायचंय. हो हो आली, घेतलं ना हे. त्या माझ्या लहान सासूबाई होत्या. मी परत मावशींची चप्पल घालून घेईन. तर केकचं काम झालेलं आहे. रोहित काल बघायला गेला होता केक. मी दिसतच नाहीये, मी फोनच नाही घेतला रोहित, घ्यायला लागेल मला फोन ब्लॉगसाठी.
अच्छा, माझा आहे ना, मी याच्यात घेऊन टाक ना.
तर केकचं काम मोबाईलवरच झालं. तो आल्यानंतर मी रिव्ह्यूज सगळ्या गोष्टींचे तुम्हाला शेअर करेल, मला काय काय वाटलं, कसं कसं वाटलं गोष्टी. आणि आता आम्ही चाललो आहे दोन तीन गिफ्ट्स, रिटर्न गिफ्ट्स घ्यायचे राहिलेले ते घ्यायचे आहेत, फळं घ्यायचे आहेत, कारण युग उद्या त्याला वेळेवरती काही लागलं तर द्यायला पाहिजे. आणि अजून काय राहिलं, हां, आणि बलून डेकोरेशन आणायचे, कारण उद्या सकाळी जेव्हा युग उठेल तर छान असं डेकोरेशन त्याला छोटंसं करायचं आहे. हे आहे माझं जुनं ऑफिस रामानुजन पर्सिस्टंटचं, जिथे मी यायची आधी.
आणि हे ब्लू रिज आहे, इथे खूप सारे I T offices आहेत. तर आम्ही आलो युगचा केक घेण्यासाठी. आणि हा माणूस डाएटच्या नावाखाली पोराच्या बड्डेच्या खाली सगळं त्याचं काही चालू आहे. मी खाऊन बघते, मला आवडत नाही. बापरे, पूर्ण चॉकलेट आहे. बस
हे का एवढं नाही जाणार मला.
घे. हम्म घे.
तर बड्डेपर्यंत डाएट माफ आहे.
हम्म
तर मी सकाळी आज पळालेलो आहे तीन किलोमीटर.
हम्म बघू ना, खाऊन झालं की इक्वल होऊन झालं ते.
हम्म, तीन किलोमीटर कंटिन्यू पळालो मी.
आणि सकाळी युगसाठी असा छोटासा केक घेतलाय, डेकोरेशन करायचंय, ते सगळं सामान पण घेते.
करू?
Yes, do it. तर आम्ही बसलो होतो.
अरे येस तर करू दे.
कर ना. हां सॉरी,
आपला ॲडसेन्स अकाउंट आहे का?
नाही माहिती काहीच. तर आम्ही असंच फळं घेतो, तुम्ही बघितलंच, बसलो होतो. तर मी माझा I T जर्नीचा व्हिडिओ बनवलेला, मी कमेंट बघत होते आणि त्यात रोहित बघत होता व्ह्युइंग आवर्स किती आले. तर गुगल ॲडसेन्सचं काहीतरी येतं I think, जेव्हा पेमेंट स्टार्ट होणार असतं I think, आम्हाला पण नाही माहिती आहे. जशी जशी पुढे प्रोसेस होईल मी सांगेलच. तर तेच आम्ही बसल्या बसल्या करतोय.
नाही आहे आपला ॲडसेन्स.
नाही आहे नाही आहे म्हणजे आपण करणार आहे ना, पण आलंय ना आपल्याला.
हम्म.
हा ठीक आहे. तर तीच प्रोसेस रोहित करतोय. उद्या युगचा बड्डे आहे. खूप मोठी गोष्ट ह्या सगळ्या काही गोष्टी होत आहेत. काय काय होतं, कसं कसं होतं शेअर करूच. परत म्हटलं राहू द्या रेकॉर्ड केलेलं की गुगल ॲडसेन्सचं विचारलं तर आहे आपल्याला, पुढे पेमेंट कसं सुरू होईल, काय होईल माहिती नाही. बट यूट्यूब नक्कीच मला ग्रो करायचं आहे, मला खूप आवड आहे ह्या सगळ्या गोष्टींची आणि रोहित मला साथ देतो एडिटिंगला, त्यामुळे ऑफिस आणि ह्या सगळ्या गोष्टी काही माझ्याकडनं मॅनेज होतात. शहाणा आम्ही येत नाही तर आईन त्या चालल्या होत्या खाली मंदिरामध्ये युगला घेऊन, पण आई दिसली की मग अह काहीच नाही, मग मग काहीच नाही, मग काहीच नाही. <laughs> Alexa stop.
मीठ कमी आहे ना?
भाजीला खूप कमी आहे का?
हम्म.
मी आणते मी आणते.
ते त्याला ते समोरच.
आणि आम्ही सगळे जेवायला बसलोय. मस्त शेवची भाजी, भात, भाकरी नाही चपाती आहे.
थांबून ताई, मी येत नाही तिकडनं.
आणि ये मग इकडून ये.
तिच्याकडे तोंड करा, असं बसा.
या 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 या. त्याला खेळू देऊ आई, जेवण होऊ द्या मग त्याला खाऊ घाल.
हा, त्याला नंतर जेवू घाला.
दूध पिलाय तो. काय सांगू की
नाही नाही जात ते.
नाही जाते बिचारा. कोणाचं काय दुःख तर कोणाचं काय दुःख. तर ही आमची ड्रायशीट आहे जी खूप दिवसांनी निघाली. मला नवीन बेडशीट टाकायचं आहे कारण युगचं डेकोरेशन करायचं आहे छान छान. आणि इकडे बाबाची सगळी तयारी चालली, कसल्या ब्लेझरवर काय सूट होईल. आणि माझ्या ब्लाऊजचा तेवढा मोठा पचका झाला आहे, बड्डे झाल्यावरच सांगेल, बघूया काय काय होतंय. आणि तिथे सगळे रिटर्न गिफ्ट ठेवले.
ब्लॅकवर तर नाहीच जाते.
मागे बघ त्याच्याकडे.
आणि आमचे एवढे ट्राय करून झाले पण काहीच कळत नाही.
हे जाते की चांगलं?
कुठं दाखव.
काय बात करते बघ.
भाऊनी टाइम घेतला तर हायच छोटा भाऊ. हा.
त्याला म्हटलं सांग, विचार करून सांग.
नको म्हणा.
न्यायचं का नाही तुम्हाला बघायला?
शी तोंडात घातलं काय?
कुठे आलो आपण?
माझ्या मोठ्या मुलीची एकविसाव्या वर्षीच लग्न झालं, शुभांगीची सत्तावीसाव्या.
आई गेली ना आता,
डायरेक्ट हात लावायचा.
मग आता वाढदिवसाला
आता सासूबाई आहे माझ्या.
काय का सासूबाई
काय केलं आईला?
उद्या गृहप्रवेश आहे ना आमचं, परवा.
हे बघ, मी घेऊ तुझ्या मम्मीला.
खराडीला.
Sorry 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 sorry
नाही, काही नाही केलं मावशीने.
सॉरी सॉरी, नाही नाही घेत मम्मीला, नाही घेत, नाही नाही.
तिला हग केलं ना जोरात.
नको, रडू नको.
अगं बाई, जाऊ
Sorry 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 sorry.
मावशी मला माझा बर्थडे सुरू होतोय बारा वाजेनंतर.
ही आपली मावशी भाऊकडे नाही यायचंय त्याला.
ही आपली मावशी ना, बस ना.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
नाही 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 घेत हा.
नाकातून पाणी आलं, डोळ्यातून पाणी आलं, सगळीकडून पाणी आलं.
एक तर खूप पाहुणे आहे घरभर, त्याच्यामुळे त्याला काही समजा त्याच्या आजीला आजीला त्याच्या आजीशिवाय कोणाकडे जात नाही.
नाही, नाही, ओळख होते पटकन.
ते सगळे आजी येले, मी कोणाकडे येत नाही तो.
काय नाही, काय नाही, नाही डोळ्यातून नाही.
किती वाजता आली? बस ना.
दुकानात आलेली ती दुपारी.
इथं दुपारी आली.
अगं तो रडतोय, तू त्याकडे लक्ष दे.
मग डायरेक्ट आली असती दुपारी सरप्राईज द्यायला.
म्हटलं तुझा स्केड्यूल काय आहे काय नाही.
सुट्टी होती आज हिची.
म्हणजे पाहुणे वगैरे त्याच्या.
नाही, सगळे पाच साडेपाच ला आले.
सॉरी ना पिल्लू.
अरे डोळ्यातून पाणी इतकं डेंजर, गंगा जमुना.
घाबरून दिलं तर काय केलं काय?
काय नाही केलं.
तू तर ऑफिसला गेली, म्हणजे एकटीच घरी.
नाही, नाही.